आज बघा आमची जोडी कुठं आलेली आहे. डाळिंबाचं निदर्शन चालू आहे करायला, निदर्शन बघायला. पूजा बघ, निरीक्षण, हां निरीक्षण शिक्षण का?
निरीक्षण. हम्म.
हां
डाळिंबाला बघ कसं काटा येतं.
हां, लय काटा असते. तर मग आम्ही आलो आज रानात खुरपायला ना.
हा, खुरपायला.
पूजाला आणली खुरपायला रानात आणि माळवं बी घ्यायचं आहे आपल्याला रानातलं ताजं ताजं.
न्यायचा
हे का हिथं आहे वांगी.
वांगी बघ कसं काटाळ वांगी, काटाळ वांगी.
हां, पूजाला सांगितलं माळवं काढायला. पूजा लागली वांगी तोडायला. माळवं काय सगळं संपवलं होतं म्हणून म्हणलं यावून जरा कालवणाला ही न्यावं मळ्यातनं. वांगी आहे ती, पुन्हा तिकडे मिरच्या आहे त्या.
मिरच्या, कारली,
हां, अजून काय काय आहे?
डाळिंब आहे ती. काटाळ.
कसली वांगी आहे ती?
काटाळ.
मला चाटाळाच ऐकाय आलं.
चाटाळ वांगी म्हणजे टोचते ते म्हणून.
हां, काटलं हे तर वांग्याला. अजून काय काय घ्यायचं आहे का?
भेंडी.
बरं या या भेंडी तोडायची अजून. कालवणाला काहीच नाही, पाक सगळं उडस तर बायको काय सांगतच नाही. मग तिला काय म्हणलं, चल तुला डायरेक्ट रानातच फिरून आणतो, तुझ्या हातानं तोड माळवं.
हम्म.
मग म्हणली होय.
रानात चालेल, रानात चालेल.
हां, हे बघा मिरच्या आहे त्या.
मिरच्या घ्यायच्या ते.
मिरच्याला मस्त मिरच्या लागल्या त्या बरं का, खतरनाक पैकी.
करू काय तिखट तोंड.
बघ बरं तिखट लागतंय का? हां, अरे माझं नवं बाबा, तुझं आजारी पेशंटचं आहे का? तिखट आहे ना भरपूर?
आहे. बरे.
हां बघ, अशी कच्च्या मिरच्या खाते, लय तिखट खायचा नाद आहे म्हणून खोकला आलाय सगळा. मिरच्या आणि अजून काय घ्यायचंय? तो का तिकडे भेंडी आहे, एक भेंडी बघायला. हे बघा इथं भेंडी आहे, ती पलीकडे भेंडी आहे. अजून मिरच्या, भेंडी आणि ही वांगी, हिगळीच आहे ती वांगी.
वांगी,
काटाळ आणि हिरवी गोर वांगी आहे ती एकदम मस्त पैकी. आणि
कारला.
कारल्याचा येल ही बघा, कारल्याला लागले कारलं.
फुलं बघा किती छान होते शेवंतीचे.
हां,
तर गुलाब बघा किती छान आले.
एकदम हे आले गुलाब नुसतं कागदाच असले.
वास बघायचे.
कारल्याचे वास घेतली, मला लय आवडतं कारलं. बघा मंडळी, हां छान आहे, घेतलं मी.
वास घे की मग. वास.
मला इथं नग नग नग.
मी देते. मी देते. हा.
हा मस्त वास आहे कारल्याचा.
आणि हो का, ही कशी जाईल ती फुलं का?
शेवंती.
शेवंती आहे का?
शेवंती.
हां. तर मग मॅडम कसं काय वाटतंय रानातलं वातावरण?
भारी वाटतंय.
वाटतंय ना हो?
या झाडाचं बघून लय फ्रेश वाटतंय बघा.
कसलं?
वांग्याच्या.
हां हां, वांग्याच्या झाडाकडे का?
हा, हिरवीगार आहे ते झाड.
बरं.
हिरवागार झुंड.
ये मग. काढलंय ना माळवं? बघा माळवं काय काय काढलंय ती बघूया आपण. हे बघ, ह्याच्यात माळवं घेतले.
भेंडी,
भेंडी, कोथिंबीर,
मिरची,
मिरची, भेंडी, टमाटी,
वांगी, हे बघा कारलं.
हां, कारलं मला आवडते. आणि पूजा काय कारलं करत नाही का तर तिला काय पटत नाही कारलं.
पटतंय की, पण तुम्ही जेवायस नसतं कार्यक्रमच बरोबर असतं.
काय करायचं, टोचावताय काय यावा?
काटाळा.
टोचू नका बरं का. चांगली काटाळ वांगी आहे ती. कारलं आवडते मला, कारलं करून दिली का?
होय, करते तुम्हाला.
तो का डाळिंब आली तिथं वर तिकडून भोगल भरून डाळिंब आली ती या. ठेवा पिशवीत. चला तर मंडळी, चाललोय घरी आम्ही आता. माळवं बिळवं घेतलंय सगळं. बायको लय भांडत होती, कालवणालाच नाही म्हणायची मला काय.
हा.
घेतलंय माळवं रानातनं आणि आता आम्ही चाललो घरी. चला मग या.
आमची झाले ती जेवण फिवणं आणि आता आम्ही झोपायला लागलोय. काय रे दादा ते?
तिकडं दाव.
काय काट्याचं झाड.
खाली किती?
ते बोलायला माघारी आपल्याला बोलता येतो का तेच.
तू बोल की, म्हणजे ती बोलतय.
तो आईच बोलतय.
होय.
होय.
तिकडं दाखव की म्हणजे त्याच्यात दिसत.
ते कशाला लावलं? ते नको लावू, बोलायचं लाव, बोलायचं.
हाय.
जेवण केलं का म्हणून?
जेवण केलं का?
ते हल्ल्याला तिकडं दाखवायचं असतं.
पोरांची चालू आहे परीक्षा. किती पेपर राहिला का दर्शन? एक एक राहिलाय का? उद्याच्याला ड्रॉइंगचा पेपर आहे आणि परवा दिवशी आकाश कंदील बनवायचं.
परत जरा सुट्ट्या लागते ते दिवाळीच्या.
तर त्याला आम्ही, दादा ते बंद कर जरा. ते आकाश कंदील बनवायला आम्ही सामान आणलंय पोरांना. काय काय सांगितलं होतं सामान? दोन काय गोटीव कागद सांगितलं तर फेविकॉलच्या बाटल्या.
दोन आणि एक मोठी कातर.
अजून कार्ड शीट, कातर काय आम्ही देत नाही दोघाला वेगळ्या वेगळ्या, एकच देत असतो कातर, आहे का नाही? नाही तर पोरांचं काय हात राहत नाही तर काय कागद दिल्याला बी कापून टाकते मी. मग दादा आता परीक्षेला <clears throat> संपल्यावर काय करणार आहे दिवाळीचं काय नियोजन?
फटाके.
काय फटाकड्या उडवणार आहे? आताच उडवता येईल काय फटाकड्या, आहे का नाही तसं?
संपल्या.
मग कसले फटाकडे आणले होते रे?
का ग?
कसले होते?
बिली बॉम्ब, बिली बॉम्ब.
काय?
बिली बॉम्ब.
बिल्ली बॉम्ब होय. ते आता नवीन प्रकारचे आले ते.
आणि ती काय डांबरी फटाकडी का काय होती की?
डांबरी नव.
मग लवंगी फटाकडी.
तीच मगाशी काय एका साईडला गोल होता आणि एकीकडे होता ते फटाकडे सारखं होतं. ते असं हातानं काडी पेटी, काडी कशी ओढतो तसं ओढायचं आणि पेटलं की टाकून द्यायचं आणि ते फटकरणं वाजतं.
होय. हा, हातात फितात पोळल बाबांनो.
धूर निघतोय मग.
टाकू द्या की ते. आणि एवढं मोठं पाकिट आहे त्याचं काडी पेट्यात पहिल्या जुन्या नव्हतं का मोठं तसलं.
हा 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 हा.
धूर त्याच्यातनं धूर निघतोय आणि मग फुटतोय.
होय.
फुटतंय का?
आधी जाळ लावला की फेकून द्यायचं.
गेल्या वर्षी, गेल्याच्या गेल्या वर्षी एक दोन वर्ष झालं असेल तसल्या लसणी फटाकड्या निघल्या.
हा हा.
या वर्षी नवीन शोध लावलाय फटाकड्याचा. ती तसली काडीपेटीवर सारखी अशी वाढायची आणि फेकून द्यायची, लगेच फटकन वाजते.
एवढं पकडा आहे.
फटाक करून वाजते, फटाक करून वाजते.
दादाची तर झाली चालू दिवाळी, हे का नाही? कधीपासून?
दादा तसं करू नको, पाय नीट कर.
आजपासून.
आजपासून. आता काल परवा दिवसापासून उडवतो की लसणी फटाकडे, आहे का नाही दर्शन?
हा, लसणी लसणी फटाकडे.
झालं आता दोन पेपर झाले की पोरं निवांत, त्यांना काय झोप भेटत नाही. त्या उठा उठा म्हणून उठवलं तर उठत नाही ती.
उठा उठा उठा.
परवा दिवसापासून मग आपलं
कसं चालू करताय? उठा उठा.
खाली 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 काय आहे बटन?
आणि सुट्ट्या लागल्या की पहाटच उठतेली, मग असं करते ती पोरं.
हा, सुट्ट्या लागल्या की पाठच उठते ते. लय पाठ उठते ते सुट्ट्या लागल्यावर.
काय ते तो दाखवाय आणलंय.
ही हाय त्या.
बिली बॉम्ब.
दिल्ली बॉम्ब हो का?
बिली बॉम्ब आहे, बिली बॉम्ब.
काड्या पेटीसारखे आहे आणि काडीसारखं उडतंय आणि एकदमच फट करून
काडीसारखं उडतंय.
काडी जाऊ का?
त्याचा हे होतोय, आवाज होतोय.
पण आता उडवायचा टाइम नाही राहिला.
टाकशील इथंच घरा फिरत.
हा काही काढी आहे ह्याची.
हे बघा कसं नाचत आहे, बघा हे कसं नाचत आहे.
बघू बघू दाखव. वडची नाही पोरा.
पोळला आपल्या समद्याच्या तोंडाला.
मग तर चला आता झोपतो आम्ही बी. येडाईच काय दे बाबा इकडं, काहीतरी करून ठेवशील उद्या.
ए दमाई टाकू दे त्यात.
आपल्याला पोळल का नाही सगळ्याला?
आईला या लागली लय मजा ह्याच्यासोबत खेळायला.
आई छोटीशी आहे ना,
हसतंय किती बी.
हा.
आई छोटी आहे ना म्हणून तिला खेळ वाटतंय.
लय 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 मजा करतय.
आई छोटी आहे ना म्हणून तिला
मला खेळाय दिलं हे.
नाही,
हा.
तर चला झोपतो आम्ही, कटाळून गेलोय आम्ही पण.
आई छोटी आहे म्हणून आईला खेळ वाटते लय.
हा.
चला टाटा बाय बाय.